जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी. शिवसेनेच्या अठ्ठावन्नाव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधत शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी आणि त्यांच्या टीमनं अवघ्या तीस मिनिटात विविध प्रजातीच्या एक हजार एकशे अकरा वृक्षांचं रोपण करण्याचा विक्रम केलाय. निसर्ग मानवाला खूप काही देत असतो याची जाण ठेवून आपण या निसर्गाचं देणं आहे या कृतज्ञतेच्या भावनेतून प्रत्येक नागरिकानं पर्यावरणाचं रक्षण आणि संवर्धन करण्यासाठी आपापल्या क्षेत्रात वृक्षारोपण करून किमान एकतरी झाड लावावं असं आवाहनही शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी केलंय. शिवसेनेच्या अठ्ठावन्नाव्या वर्धापन दिनाच्या औचित्यानं पुणे शहरात विविध भागात वृक्षारोपण आयोजित केलं होतं. यातील हडपसर येथे भव्य वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक हजार एकशे अकरा वृक्ष लागवड कार्यक्रमांतर्गत एकनाथ शिंदे फाउंडेशन, आनंदवन फाउंडेशन यांच्या सहकार्यानं महादेववाडी जवळील हेवन पार्क फॉरेस्टच्या टेकडीवर वृक्षारोपण कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. यावर्षी शिवसेना एकनाथ शिंदे फाउंडेशन समूह आणि आनंदवन फाउंडेशननं या मोहिमेच्या माध्यमातून दिलेले एक हजार शंभर वृक्ष लागवडीचे लक्ष दिलं होतं. ते आम्ही लोकसहभागातून पूर्ण केलं असून पुढील वर्षीही शिवसेना पुण्यात आपले पाच हजार वृक्ष लागवडीचे लक्ष पूर्ण करेल. सुदृढतेसोबतच पर्यावरण रक्षणासाठी एवढ्या मोठ्या संख्येनं पुण्यातील विविध माळरानावर वृक्षारोपण करण्याच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. या अभियानातील वृक्षांच्या पालकत्वाचा समारोह हडपसर येथील आनंदवन फाउंडेशनच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. परिसरातील शेकडो ज्येष्ठ नागरिक या कार्यक्रमाच्या विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. पुण्यातील शिवसेनेच्या या मोहिमेला आता चळवळीचं स्वरूप आलं असून देशपातळीवर अशा मोहीम आयोजित करून लोकसहभागातून वृक्षारोपणाचं कार्य अतिशय कमी वेळेत साध्य करता येऊ शकतं. येत्या काळात ही चळवळ संपूर्ण देशात रुजवली जाणार आहे. नागरिकांच्या सहभागातून प्रत्येक टेकडी आपण हिरवी करू शकतो असा विश्वास माझे हडपसर हिरवेगार हडपसरचे मुख्य संयोजक शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी व्यक्त केलाय. या भव्य वृक्षारोपण अभियानात माझ्या समवेत आनंदवन फाउंडेशनचे अध्यक्ष प्रवीण कुमार आनंद, भूपेश शर्मा, रमेश नारायणी, विशाल पवार, मनीष घुले, जयंत नवरे, नीरव कुलश्रेष्ठ, यश चौधरी, प्रतीक रेबारी, शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमर घुले, उपशहर प्रमुख विकी माने, संतोष भानगिरे, प्रकाश लाकडे, जहीर शेख, रवींद्र भानगिरे, सचिन तरवडे, योगेश सूर्यवंशी, संतोष जाधव, रमेश शिंदे, राजश्री माने, स्मिता साबळे, सारिका पवार, निशा थोरात, आशा यादव, प्रतिमा बोबडे, शीतल गाडे सहभागी. स्थानिक सोसायट्या Raheja Vista, Heaven Park, Fifth Avenue, Suyash Nisarg, Namo Vihar, Udyognagar, Vighnaharta society, Ganga village, Ashirwad park, Margosa society, Orient View सोसायटीमधील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद वृक्षारोपण कार्यक्रमाला मिळाला.
आज आमच्या या आनंदवन परिसर या फॉरेस्टमध्ये तुम्ही बघितलं असन की ह्या वर्षी महाराष्ट्रामध्ये जे तापमान वाढलं होतं आणि जे उष्माघात या ठिकाणी वाढला होता, त्यामुळे अनेक नागरिक या महाराष्ट्रामध्ये उष्माघातामुळे मृत्युमुखी पडले आणि संपूर्ण महाराष्ट्राचं तापमान चंद्रपूर असन, जालना असन, आपल्या पुणे जिल्ह्यात बी ह्या वर्षी तापमानामध्ये खूप प्रमाणामध्ये वाढ झाली होती. त्यामुळे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे यांनी गेल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामधील सर्व शिवसैनिकांची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये सांगितलं की जे महाराष्ट्रामध्ये जे तापमान वाढलेलं आहे आणि उष्माघातामुळे अनेक नागरिकांचा त्या ठिकाणी जीव गेलेला आहे, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामधील जेवढ्याही महानगरपालिका आहे त्या संपूर्ण महानगरपालिकेला प्रत्येक महानगरपालिकेला एक लाख झाडं लावायचं नियोजन या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी केलेलं होतं. आणि सर्व शिवसैनिकांना त्यामध्ये सांगितलं होतं की प्रत्येक शिवसैनिकांनी या ठिकाणी पन्नास झाडं तरी या ठिकाणी लावली पाहिजे होती. म्हणून आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या आदेशानुसार आज आम्ही हडपसर मतदारसंघामधील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक, आनंदवन फाउंडेशनच्या वतीने आमचे सर्व कार्यकर्ते, सर्व सभासद या ठिकाणी एक संकल्प केला की हडपसर मतदारसंघामध्ये या आनंदवन परिसरामध्ये दीड हजार झाडं लावण्याचं नियोजन या ठिकाणी आम्ही सर्वांनी केलेलं आहे. तेच बघत असेल की आज संपूर्ण पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, आनंदवनचे आमचे सगळे अंकल असतील, भूपेश असतील, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी झाडं लावण्याचा संकल्प केला आणि त्याला आजपासून या ठिकाणी सुरुवात झाली. म्हणजे शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त आजपासून आम्ही ही सुरुवात केलेली आहे.
कुमार अंकल आनंदवन फाउंडेशन से बोल रहा हूँ. नाना के सहयोग से और अपने चीफ मिनिस्टर श्री एकनाथ शिंदे जी की भावना को देख के नाना ने पंद्रह सौ झाड़ यहाँ लगाने का किया है. हम उसका बहुत स्वागत करते हैं. लेकिन हम नाना की भावना और श्री एकनाथ शिंदे जी की भावना को देख के एक बड़ा डिसीजन लिया है आनंदवन फाउंडेशन की वर्किंग कमेटी ने नाना के साथ मिलके कि हम पूना को, जैसे उदयपुर का नाम है सिटी ऑफ लेक्स, ऐसे पूना का नाम ही हम बदल दे रहे हैं आज से सिटी ऑफ अर्बन फॉरेस्ट. तो ये प्रार्थना है कि शिंदे जी को हमारी तरफ से प्रार्थना कीजिएगा और आपका इसमें सहयोग चाहिए, क्योंकि जब घर घर अर्बन फॉरेस्ट अर्बन फॉरेस्ट आएगा तो हर जगह कूल कूल हो जाएगा. हॉट हॉट लू नहीं चाहिए, घातक नहीं पाहिजे हवा. यही प्रार्थना है मेरी. Thank you.
छान वाटलं इथं येऊन आणि झाड लावण्याचाही खूप आनंद झाला आणि यामुळे की मुलांनाही शिकता आलं की झाड किती गरजेचे आहेत लावणे. झाडं कमी झाली त्याच्यामुळे ऑक्सिजन लेवल कमी होत चालली आहे आणि उन्हाळा तेवढंच कडक वाढतो आहे, पाण्याची त कमतरता आहे. हे सगळंच भागवण्यासाठी सगळ्यांना मी विनंती करते, प्रत्येक नागरिकाला की प्लांटेशन करा, सगळ्यांनी येऊन प्लांटेशन करा. इथे झाडे लावा, झाडे जगवा.
जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.